नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे लाडू करणार आहोत. अगदी बाजारचे लाडू तुम्हीही विसराल असे पौष्टिक असे लाडू घरच्या घरी आपण बनवणार आहोत. अगदी घरगुती साहित्यापासून एवढी पौष्टिक रेसिपी घरी होणार असेल तर विकतचं आणून कशाला खायचं. तर हे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी गुणकारी आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर आपण मुगाचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. कढई गरम करायला लावलेली आहे आणि ह्या वाटीने मी 2 वाटी मूग घेतलेले आहे. वाटीचं प्रमाण म्हटलं तर 2 वाटी आणि वजनी म्हणाल तर या ठिकाणी 500 ग्राम मूग आहे. हे मूग आपण चांगले गुलाबी रंगावर होईपर्यंत छान असे 6 ते 7 मिनिट आपण भाजून घेणार आहोत. तर मूग जास्त वेळ भाजले तर पीठ आपल्याला कमी वेळ भाजावं लागतं, त्याच्यामुळे आपण मूग हे छान खमंग भाजून घेणार आहोत. आणि भाजले की त्याला छान असे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाले की मग आपण याला मिक्सरमधून भरड करणार आहोत. तर चालू बंद चालू बंद करत आपण याचं जाडसर असं पीठ काढून घेणार आहोत. आता दुसरीकडे आपण कढईमध्ये काजू बदाम घातलेले आहे. सारखेच काजू आणि म्हणजे समप्रमाणात काजू बदाम घेतलेले आहे आणि 3 ते 4 हिरव्या वेलची घेतलेल्या आहे. तर तुम्ही दुसरे सुकेमेवे तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. हे मी हलके भाजून घेणार आहे आणि यामध्ये मी तूप घातलेलं नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूपही घालू शकतात. आता आपण लगेच कढई गरम आहे तर त्याच कढईमध्ये 3 चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. तर आपल्याला यामध्ये जो मुगाचा रवा केलेला आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मी एकदमच तूप वापरलेलं आहे. साधारण या ठिकाणी मी 200 ग्राम तूप टाकलेलं आहे आणि जो आपण जाडसर रवा केलेला होता तो यामध्ये सगळा टाकून आणि एक सोबत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त जाड असा रवा केलेला आहे, जास्त बारीक नाही आणि जास्तही जाड नाही. तर आता आपण हे एकदमच टाकून आणि छान असं कमी गॅसवरती हे पीठ भाजायचं आहे. आपल्याला सतत हलवत हे पीठ भाजवायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात हे पीठ भाजायला. आपण आधी मूगही भाजलेले आहे त्याच्यामुळे हे काम सोपं होतं पुढे पीठ भाजण्याचं. तर आपलं जे हे मिश्रण आहे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं मिश्रण छान परततंय तोपर्यंत आपण साईडला जे आपले ड्रायफ्रूट आपण हलके भाजून घेतलेले आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामधून आपण फिरवून घेणार आहोत. तर मी मिक्सरच्या भांड्यातून फिरवणार आहे, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही चाकूनेही कापू शकतात. तर आता आपण हे अशा पद्धतीने याची आपण बारीक अशी म्हणजे मीडियम जाडसर अशी पूड केलेली आहे. आता ज्या वाटीने आपण मूग घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी मी साखर घेतलेली आहे, तीही आपल्याला या ठिकाणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी तुम्ही खडी साखरेचाही वापर करू शकता. आता एकीकडे आपलं मिश्रणही छान असं परतलेलं आहे.
साधारण 3 ते 4 मिनिटं बघा झालेले आहे आणि आपल्या मिश्रणाने छान असं तूप सोडलेलं आहे. यापेक्षा जास्त तूप आपल्याला वापरायचं नाही. आता जे आपण ड्रायफ्रूटचा कूट करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा 1 ते 2 मिनिटं पुन्हा हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत ते छान खमंग यामध्ये भाजून निघतात. तर अशी पद्धत आहे, एकदम सोपी अशी सरळ आणि सोपी अशी रेसिपी आहे. अगदी घरातील साहित्यामध्ये होते आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करू शकता ही रेसिपी. तर अशा पद्धतीने आपले बघू शकता चॉकलेटी रंगावरती आपलं मिश्रण झालेलं आहे. आता मिश्रण थोडंसं आपण चॉकलेटी रंगावरती झालं की आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि मिश्रण जोपर्यंत गरम असेल तोपर्यंतच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. म्हणजे जी आपण साखर टाकतो ती छान अशी मेल्ट होते. तर हे बघा आपलं मिश्रण छान असं चॉकलेटी रंगावरती झालेलं आहे. आणि आता आपण जी बारीक केलेली साखर आहे ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर एकदम प्रमाण बरोबर असल्यामुळे आपण डायरेक्टली साखर टाकून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी गॅस आपला बंद आहे आणि हे मिश्रण छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली साखर आहे ते ह्या पूर्ण मिश्रणाला एकजीव झाली की त्याला छान असं तूप सुटतं. तर या ठिकाणी मिश्रण छान असं सतत हलवून साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. म्हणजे ते लाडू बांधण्याच्या बेसमध्ये येऊन जातं. तर बघू शकता एका ताटामध्ये मी आता हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण खूप गरम असतं हे साखर टाकल्याच्या नंतर. तर थंड झालं की मग आता आपण ह्या मिश्रणाचे लाडू करून घेणार आहोत. तर खूप अशी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझं चॅनल मनीषा's किचन ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर करून बघितली ही रेसिपी आणि आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी तोपर्यंत आपलं मिश्रणही छान असं थंड झालेलं आहे. आता आपण आपल्या हातालाही ते सोसतंय म्हणजे आपल्याला हाताला सहन झालं की जास्त गरम नाही की आपण आता लाडू याचे वळून घेऊया. तर बघू शकता या ठिकाणी मस्त असे आपले प्रमाण मेजरमेंटनुसार आपण केलेलं आहे आणि खूप छान असे रवेदार मस्त पौष्टिक लाडू आपले तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती छान असे रवेदार आपले लाडू दिसत आहे आणि खायलाही टेस्टी आणि दमदार आणि पौष्टिक आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.